नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे 10 वाजलेत आणि इकडं गुरं पान दावून सावलीला बांधली ती. आता जेवण करायचं, आपल्याला जायचं आहे ऊस तोडायला, ऊसाची लागण करायची, त्यासाठी बेन आणायला जायचं आहे आपल्याला. तर इकडं घातले त्या शेंगा वाळत, काल यायला आणलेलं झाकून टाकले ते. इथं मोठ्या लाट कागदाने वेल झाकून टाकले. शेंगा थोड्याशा वाळवायचे राहिले ते, ते वाळून घ्यायचे ते आज. पण ऊन काही पडत नाही. सगळी कामं झाली, कपडे धुवून वाळत घातली. चला जेवण करायला जाऊया आता. एकच फुल आले बघा झाडाला, खूप छान आले. जेवण झालं आणि म्हणलं थोडंसं शर्टांना गिनी गोल आणून टाकावं, परत आपल्याला ऊस तोडायला जायचं आहे. ह्याने गेले ते तिकडे खाली रानात, मका लावली तिकडच्या रानात गेले ते जरा. मग त्यांनी येस तोपर्यंत बाकीची सर्व कामं करून घ्यायची. नाहीच लवकर आलं तर आपल्या माळव्याच्या सऱ्या आहेत त्या खुरपायच्या राहिलेल्या आहे. काल अर्धी सरी झाली खुरपून, तिथं बसायचं. तर चला आपण इथं गवत नेऊया आता गिनी गोलात. आणि आभाळ पण भरपूर येते, वारं सुटले. चला गवत नेऊया. पडले भरपूर गिनीगोल. आणि इकडं कालचं पण आहे थोडंसं, ती पण घेऊन जाते, म्हणजे भागते शर्टांचं. चला, भोपळ्याचं वेळ किती छान आला आंब्याखाली. पावसामुळं इथं उकंडरात बी टाकलेलं चांगला उगून आला आहे. आणि इकडे बघा वर असं चाललं लांबपर्यंत एरंड्याच्या झाडावर, आणि चांगली तगारी फुटली ह्याला. चला राहिलेलं आता गिनीगोल आणू. वैरण अजून काही नाही आलं नाही तर चला तोपर्यंत आपण सरी कालच्या राहिलेली अर्धी सरी खुरपून घेऊ.
एक सरी अर्धी होती ती आपली झाली आता पूर्ण करून. ह्याने आले ते आता, ह्याने आले ते आता निघालो आता आम्ही ऊस तोडायला. हाते घेतलं. तर आलोय आता ऊसापाशी. हे ऊस तोडायचं आहे आपल्याला. कुठला ऊस आहे ही? 265. तर हे ऊस तोडून घेऊ. चला, तर सुरुवात केली आता ऊस तोडायला. आम्ही चौघ जण आहे ऊस तोडायला. दोघं अजून आले नाही, ती घरी येते. आता चला तोडून घेऊ. ऊस चांगला आहे. हा, रट्ट्याच्या रट्टे आहे ऊस. चला तोडून घेऊ आता. त्यांनी इथं ऊस तोडून टाकला. आता ह्याचं पाचट काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि कांड्या करून टाकायचे ते. तोडा.
इथं
जोड आहे ऊस हा? आणि पाचट ह्याच्यात टाकायचं.
पाचट जागेवर सोडायचं. सवळा लय नाही तब्येत. थोडं थोडं सवा द्या. थोडं थोडं.
म्हणजे मला तोडायला जमायचं नाही. डोळा बिळा जायचा. डोळं पण चांगलं आहे, लगेच फुटे ना. डोळं चांगलं आहे त्याचं.
अहो पण टाकू कुठं सगळं खरं?
मग तीच म्हणतो जरा कुठं टाकते.
थोडी पण जागा नाही. ते टाकू का मोडून ह्याची?
हम्म, हम्म. हो थांब, मी पुन्हा सत्तावन्न तू.
ती काढता का?
थांब थांब, ते पण ते जागा बरोबर.
थोडी जागा करा म्हणजे थोडंसं सावळून घेतलाय, नाही तर पाडून सावळून झालाय.
पाडून घेतलाय. हां.
आता कांड्या करायला लागल्या ते ह्याने.
एक डोळी हाणायचं सगळं.
सगळं.
एक डोळी हां.
एक डोळी हाणायचं का?
म्हणजे डोळा जरी खराब असला तरी लगेच काढायचं.
येतं का? चालू केलंय आता कांड्या करायला.
सवाळ्याला नाही आला बघ.
करा की दोन तीन कांड्या.
ते वारं सुटलेलं, आता वारं बंद झालं.
आता आपण जसं जसं आत जाईन तसं तसं आपल्याला लय उकडणार. तर इथं तोडून झाले बेन आता आणि दुपार झाली, निघालो घरी आता जेवायला. चला, ह्याने गेले ते तिकडं सावलीला गाडी लावली होती गाडी आणायला. चला जाऊयात आपण. वारं सुटलेलं या, वारं पण आहे, पाऊस पण आहे, सगळंच आहे. मग आबाळ बघायचं तिकडून कसं आलंय पण इकडे इकडे इकडं काळ भंगार असं आबाळ आलंय. मगच तुम्हाला मी दावलं की लय आबाळ आलंय म्हणून. इकडं खाली बघ. चला जाऊया आता जेवायला. चाललोय आता आम्ही जेवायला.
तणनाशक मारलं त्याला पण.
घरी आलो, जेवण ते केलं आणि इकडं म्हशीला गवत टाकायला आले नाही. आता येल जे आपण काढून टाकलं होतं त्याचा ढिगारा घातला आहे, त्याचं टाकायला लागले आता मसरांना वैरण. वैरण टाकते तर सगळ्यालाच. रेडकू राहिले वड खायला लागले, त्याला पण टाकते. आले आता वैरण टाकून, आता जायचं आपल्याला माळावर ऊस तोडायला. थोडीशी चिरचिर येते आणि शरडं सगळे आज जाऊन बसले ते. शरडांच्या पाटीतलं पाणी संपलं होतं, पाटी स्वच्छ धुली आणि त्यात पाणी टाकले आता शरडांना प्यायला. आणि सुरुवात केली आता. भरपूर ऊस सवाळून तोडून ठेवला आहे, आता तोडून घ्यायचं आता कांड्या करून. चला, संध्याकाळचे 6 वाजले ते, अजून पण आम्ही रानातच आहे. इकडं भरपूर बेणं झाले आपलं, ढिगारा घातलेत एका साईडला सगळं तोडून आणि इकडं मधी वाडं टाकले ते. अजून पण चालू आहे तोडायला आमचं. इकडं तोडते ते ह्याने. सुट्टी करायची, 6 वाजले तर आता. चला, सुट्टी केली आता, बस करायचं, घरी जायचं. भरपूर बेणं झाले, उद्या अजून तोडायचं आहे. चला.